देख के ऐसा उन्हें लात मारती है.
बच्चा आहे का बच्ची रे?
बच्चा है.
बच्चा आहे का?
हाँ.
किती महिन्याचा आहे?
ढाई महीने का.
अडीच महिन्याचा बच्चा आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. प्राईस काय रे भाऊ? अ भाऊ, प्राईस काय? प्राईस एक लाख वीस हजार रुपये.
एक बीस भाई.
कम जादा? कमी जास्त होऊन जातील मित्रांनो. सारंगखेडा चेतक फेस्टिवल. देवमान केलं रे ना?
देमन कंटमन दोनों.
देवमान कंठामन क्लिअर.
बारीक गोडा मध्ये टाका.
भाऊ, घेतले का हे बच्चे?
हा हा.
जय मंगल.
खतर नियम ना ना वांधो नहीं. हा
कुठले पाहुणे तुम्ही?
नाशिक.
नाशिकचे ना? ghoda bail शर्यतीला घेतले ना?
हो.
टांग्यालाच घेतले ना?
हो.
ना ना हारो કર્યો.
कसे कसे घेतले?
तो खाली घाणपा.
मी नाशिकचाच आहे. हा कसा घेतला बच्चा? हां.
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये. नाशिकमधून कुठून बोलतो? कुठून? भेंडाळीचे का तुम्ही? ठीक आहे, ठीक आहे. मी निफाडचाचे. हे कितीला घेतलं शिंगरू?
हा घेतला पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपयाला घेतलं. बालम ब देवमान बालभवरी सगळं क्लिअर?
सगळा क्लिअर आहे.
किती महिन्याचा बच्चा आहे?
हा बच्चा आहे सात महिन्याचा.
सात महिन्याचा बच्चा आहे.
हा बीच में.
हा कितीला घेतला?
हा घोडा घेतला एकावन्न हजार.
एकावन्न हजार रुपये. जय मंगल आहे ना?
जय मंगल आहे. पुरा बालभौरी साप आहे.
बालभौरीचा वगैरे पुरा क्लिअर आहे मित्रांनो. नाशिक निफाडचे तीन शिंगरे यांनी सारंगखेडा बाजारातून खरेदी केलेले आहे, तुम्ही बघू शकतात.
तिन्ही पण शर्यतीसाठीच घेतले आपण.
किती किती महिन्याचे असतील हे बच्चे तिन्ही?
हा सहा महिन्याचा आहे, हा चार महिन्याचा आहे आणि तो आठ महिन्याचा आहे.
हां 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 आठ महिन्याचा आहे. प्युअर काला टिका आहे का तो?
प्युअर काळा.
ठीक आहे, ठीक आहे.
एक मिनिट, एक मिनिट, वो
कधी चालू करायचे आता हे?
तू करायचा लवकर चालू.
हां ना, याला थांबून घ्यावं लागेल दोन दोन तीन तीन महिने.
याला थांबून घ्या. हो हो.
चालेल चालेल, ठीक. मित्रांनो, सारंगखेड्याच्या बाजारातून यांनी बच्चे घेतलेले.
हां, तालुका?
सातारा. वाय.
हां, ओके.
वाय.
काय किमतीत घेतलं आहे शिंगरू?
ह्यो घेतला दोन चाळीसला.
दोन लाख चाळीस हजार रुपये. कसं आहे दाताला?
आदत आहे.
किती महिन्याचा बच्चा आहे?
अठरा.
देवमान वगैरे बालभौरी सगळं क्लिअर आहे ना?
हो.
काय कामाला घेतला हा आता?
आपल्या लग्नासाठी.
हां, लग्नासाठी ना?
लग्नासाठी.
ठीक आहे ठीक आहे. कसं आहे, चांगला भेटला ना किमतीत? परवडला ना? वाडा बरं थोडा वाडा. नाचकाम वगैरे आहे का नाही काही? चालू आहे ना? ठीक आहे ठीक. बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता नाच कामाला सुद्धा.
चला आगे.
बघा मित्रांनो, दोन लाख चाळीस हजार रुपयाला शिंगरू घेतलेलं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. नाच कामाला सुद्धा चालू आहे. पूर्ण नुकरा बच्चा आहे, पूर्ण सफेद बच्चा आहे. घोड्याची चाल बघू शकतात मित्रांनो तुम्ही. एक नंबर क्वालिटीचा बच्चा आहे. ए थांब रे भाऊ, थांब ना थांब ना. किती महिन्याचा भाऊ बच्चा?
ही पाच महिने.
पाच महिने. शिंगी का?
हा.
फिमेल आहे. काय किंमत रे भाऊ?
ती तीन लाख रुपये.
तीन लाख रुपये. पंचकल्याण आहे का? नाही, तीन पैसा पे दे नाही ना पंचकल्याण. कमी जास्त होतील ना?
हा.
कमी जास्त होतील ना? किती महिन्याची आहे?
पाच महिन्याची.
पाच महिन्याची बच्ची मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तीन लाख रुपये ऑफर सांगता. एवढी किंमत का बरं रे भाऊ?
लाईनची.
लाईनची आहे का? कोणत्या लाईनची आहे? हां,
लाईनची आहे.
लाईनची आहे का? ठीक आहे ठीक आहे, नाही सांगता येणार पण मग लाईनची बच्ची मित्रांनो बघू शकता तुम्ही. देवमान बालभौरी वगैरे क्लिअर आहे ना सगळं?
किल्लर आहे, ओके.
ठीक आहे ठीक आहे. वडभर थोडी. बघा मित्रांनो, बच्चीची चाल बघू शकता तुम्ही. एक नंबर क्वालिटीची बच्ची आहे. नंबर आहे का भाऊ तुझा? द्या ना नंबर.
एकोणनव्वद नव्याण्णव नव्याण्णव पंच्याऐंशी पंचवीस झिरो सात.
एकोणनव्वद न नव्याण्णव पंच्याऐंशी पंचवीस झिरो सात. ओके. कसं काय आजचा सारंगखेड्याचा बाजार कसं काय वाटला तुम्हाला?
एक नंबर
एकच नंबर, फुल बाजार टाईट आहे.
टाईट आहे ना?
एकच
मार्केट फुल टाईट आहे.
शिंगराच्या किमती वगैरे कसं काय?
किमती तर पैशाच्या हिशोबाने जास्तच आहे.
जास्तच आहे.
आणि एवढ्या किमती असून पण बाजारात गिऱ्हाईक जास्त नाही पण है ना?
गिराईक कमी आहे.
गिऱ्हाईक कमी.
किमतीत जर अं, साठ आणि एक लाख आणि दीड लाख सांगते तेव्हा कोण घेणार आहे?
माणूस हां,
दोन लाखाच्या पुढे सरासरी छोटाले बच्चे लाख दीड लाखाच्या आसपास.
साधारण डिमांड कशाला आहे नेमकी, घोडीला का घोड्याला?
नोकरा नोकरा.
नुकरा नुकरा.
नुकरा घोड्या घोडीला जास्त डिमांड आहे पण है ना?
घोडीला जास्त.
हो, घोडीला. घोडी साधारणतः जर घ्यायची म्हणली बच्ची तर अडीच तीन लाखाच्या
तीनच्या पुढंच.
अडीच पुढं जाऊ राहिली.
पुढंच. हो.
ठीक आहे ठीक. तुम्ही कुठले?
आम्ही कसबे सुक्यान.
कसबे सुकेणे ना? काय किमतीत घेतला भाऊ?
ला एक लाख चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपयाला. जयमंगल आहे ना? दोन्ही डोळ्यात जयमंगल आहे?
नाही.
एक डोळ्यात आहे का? किती महिन्याचा बच्चा आहे?
हा, सात महिने.
सात महिन्याचा बच्चा आहे मित्रांनो, बघू शकता. एक लाख चाळीस हजार रुपयाला घेतलेला आहे. पुरा नोकरा आहे ना? ठीक आहे. कुठं चालला हा आता?
हा चालला यावल तालुका, सांगली गाव.
यावल तालुका. काय कामाला घेतला भाऊ?
शो.
शोक म्हणून ना फक्त? ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.